ठीक आहे. तर मी गुहागर तालुक्याचा गटविकास अधिकारी शेखर भिलारे रत्नागिरीवरनं मीटिंग करून येत असताना रस्त्यात हा साप दिसला आणि गाडी थांबवली. बघितलं तर गवत्या जातीचा बिनविषारी साप आहे. आणि ही व्हिडिओ मी यासाठी काढतोय की त्याच्या तोंडाजवळ मी हात देतोय तरी तो मला चावत नाही आहे. याच्यातून मला एवढंच सांगायचं आहे की हा प्राणी किती भित्रा आहे आणि प्रत्येकच साप हा विषारी नसतो, हा बिनविषारी जातीचा साप आहे. आणि मला हे फक्त लोकांच्या मनातले काही गैरसमज दूर व्हावे म्हणून मी ही व्हिडिओ काढतोय. मी प्रोफेशनल सर्पमित्र आहे. मी शेवटची 7 वर्ष हजारो साप पकडलेत, म्हणून मी हे करू शकतो. कुणीही हे बघून काहीतरी करण्याचा प्रयत्न करू नका. माझ्यासोबत माझे सहकारी नगरपंचायत गुहागर नगरपंचायत सचिव स्वप्नील सर आहेत, ते शूटिंग काढतायत आणि आता आम्ही ह्याला सोडून देतो. आपण बघू शकता. जवळ ये. त्या इकडे मोबाईल. आणि अशा पद्धतीनं हा निघाला त्याच्या वाटेने. जा बाबा.